दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील मातब्बर नेते असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते कल्याणराव काळे, जे सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष पण आहेत, त्यांच्या गटाने आता आमदारकीकरता कंबर कसलेली आहे. राज्यात बारा विधान परिषदेच्या जागा नियुक्त केल्या जाणार आहेत, राज्यपाल नियुक्त जागा होणार आहेत. त्यातली एक जागा कल्याणराव काळे यांना मिळावी आणि ते आमदार व्हावेत अशी मागणी त्यांच्या गटाच्या वतीने केली जाते. आणि याकरता म्हणून पंढरपूर तालुका ज्या चार मतदारसंघात विभागला आहे त्या चारही महायुतीच्या आमदारांना सध्या साकडं घालण्याची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. या अंतर्गत आज कल्याणराव काळे यांचे मामा असणारे व सांगोल्याचे आमदार शिंदे गट शिवसेनेचे shahajibapupatil यांची भेट घेण्यात आली आणि कल्याणराव काळे यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं की आता भाच्याकरता मामानी राज्य सरकारकडे शब्द टाकावा, महायुतीकडे शब्द टाकावा आणि काळे यांना राज्यपाल नियुक्त आमदार करावं. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये काळे गटाची मदत सगळ्यांनाच हवी आहे. सांगोला असेल, माढा असेल, मोहोळ असेल आणि पंढरपूर या चारही विधानसभा क्षेत्रातल्या आमदारांना, महायुतीच्या आमदारांना काळेंची गरज आहे, काळे गटाची गरज आहे. तर या चारही आमदारांनी आता महायुतीच्या नेत्यांकडं काळे यांना आमदारकी द्यावी, विधान परिषद द्यावी, याकरता साकडं घालावं अशी मागणी त्यांची आहे. तुम्ही आम्हाला विधान परिषदेकरता मदत करा, आम्ही तुम्हाला विधानसभेला मदत करू, अशी त्यांची म्हणजे त्या लोकांचं म्हणणं आहे. आणि या संदर्भामध्ये काळे यांच्या समर्थकांनी आज shahajibapupatil यांची महूद येथे जाऊन भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली. पहा यावेळी या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आपलं काय मत मांडलेलं आहे ते.
तुम्ही शिफारस केली नाही तर ह्या भाच्यासाठी तुम्ही मामाच्या पाठीराखा कसा असतो ना तसं ठामपणे तुम्ही उभं राहून आम्हाला आमच्या चेअरमन कल्याणरावजी काळे साहेबांना आमदारकीच मिळवून घेऊन या, या आशेपोटी आम्ही सर्व जनता तुमच्या पाशी आहे. आणि हे ऋण आम्ही तुमचं कधीही फेडू शकणार नाही. तुम्ही फक्त आमचं एवढं ठामपणे काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघात आपले चौदा पंधरा गाव जोडलेले आहेत. खरं तर बापूंच्या पडत्या काळात सुद्धा या सांगोला मतदारसंघातली सर्व गावं बापूंसह ताकदीसह उभा राहत होते. त्यामुळं आजही बापूकडे जे लोक आलेले ते मग बापू कैलासवासी वसंतदादांनी प्रेम केलं असेल, माननीय चेअरमन साहेबांनी प्रेम केलंय. राजकारणात त्या गोष्टी घडल्या असतील, पण त्या गोष्टी अपवाद धरून बापूंनी आता चेअरमन साहेबांची, माननीय कल्याणराव काळे साहेबांची सुद्धा आता येणाऱ्या बारा जागा आहेत, त्या राज्यपाल कोट्यातनं बारा जागा आहेत.
बापूंनी चेअरमन साहेबांची शिफारस ताकदीने करावी. मग यानंतर आपण आमचा काय ग्रुप बबनदादा संजय मामाला भेटायला जाणार आहे, काय यशवंत तात्याकडे जाणार आहे, समाधान दादाकडे जाणार आहे, आम्ही दीपक आबाकडे जाणार आहे. खरं तर सातत्यानं विठ्ठल परिवार परिवाराने मोठं काम केलंय.
केला पण आम्हाला यश मिळालं नाही. पण मला काय वाटतंय, भाच्या माग मामा उभा राहिला तर अक्षदा टाकायला काय टाइम लागत नाही. त्यामुळं आता चालूला महाराष्ट्र शासनाच्या विधान परिषदेच्या जी निवड्या आहेत ते राज्यपाल कोट्यात ना असो नाही तर बापूच्या कोट्यात ना असो, फक्त आमची शिफारस बापूंनी करावी एवढीच या ठिकाणी सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.